लष्कर ए तोयबाच्या दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात भारतीय जवानांना यश आलंय. जम्मू काश्मीरच्या हंदवाडामध्ये वारीपोर परिसरात सीमा सुरक्षा दलाच्या जवानांची दहशतवाद्यांशी चकमक झाली, ज्यात लष्कर ए तोयबाच्या दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. वारीपोर परिसरात दहशतवादी लपले असल्याची माहिती लष्कराला मिळाली. या माहितीच्या आधारे लष्करानं सर्च ऑपरेशन केलं. जवानांना पाहताच दहशतवाद्यांनी त्यांच्या दिशेने गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल जवानांनी देखील गोळीबार सुरू केला आणि या गोळीबारात दोन दहशतवादी ठार झाले. कुलभूषण जाधवांना पाकिस्ताननं सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयानं स्थगिती दिल्यानंतर आजपासून सुनावणी सुरू होणार आहे. दुपारी दीड वाजता सुनावणीला सुरुवात होणार आहे. या सुनावणीचं थेट प्रक्षेपण संयुक्त राष्ट्रसंघाच्या आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या वेबसाईटवर केलं जाणार आहे. हेरगिरी करत असल्याचा आरोप करत पाकिस्ताननं जाधवांना फाशीची शिक्षा सुनावली. भारतानं आठ मे रोजी आंतरराष्ट्रीय न्यायालयात याचिका दाखल करून दाद मागितली. त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयानं जाधवांच्या फाशीला स्थगिती दिली. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि जमात उद दावाचा म्होरक्या हाफिज सईद हा दहशतवादी असल्याचं अखेर पाकिस्ताननं मान्य केलंय. पाकिस्तानच्या पवित्र्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. सईद आणि त्याचे साथीदार नजर कैदेत असून एका सुनावणीच्या दरम्यान पाकिस्ताननं न्यायिक रिव्ह्यू बोर्डाकडे ही कबुली दिली आहे.
श्रीनगर में ये झंडा लहराया है।
शनिवारी झालेल्या या सुनावणीत हाफिज सईदनं पाकिस्तानवर आरोप केलाय. काश्मीरींच्या हक्कासाठी बोलू नये यासाठी पाकिस्तान सरकारनं आपल्याला नजर कैदेत ठेवलं असा आरोप सईदनं केलाय. परंतु मंत्रालयानं सईदचा दावा खोडून काढलाय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर आरोप करणारे कपिल मिश्रा पत्रकार परिषदेतच बेशुद्ध पडले. गेल्या पाच दिवसांपासून ते केजरीवालांच्या विरोधात उपोषणाला बसलेत. अशक्तपणामुळे त्यांना चक्कर आली असल्याची शक्यता आहे. पण चक्कर येण्यापूर्वी मिश्रा यांनी अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेत. केजरीवाल यांनी बनावट कंपन्यांच्या नावानं देणग्या वसूल केल्याचा आरोप त्यांनी केला. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला नाही तर मी त्यांना तिहार तुरुंगात टाकेन असा इशारा मिश्राने दिला.
मैं एक बात पूछना चाहता हूं अरविंद केजरीवाल, तुम्हारी आंखों में शर्म बची है तो आज इस्तीफा देके दिखाओ, इस जांच का सामना करो. और आज तुमने इस्तीफा नहीं दिया, शाम तक कॉलर पकड़ के कुर्सी से घसीटते हुए जेल के अंदर लेके जाऊंगा. कसम खा के बैठा हूं, कपिल मिश्रा हूं मैं.